राम लक्ष्मण ग सईबाई ग बाई, मै सारखले गडू बाय गडू ग गडू बाय गडू.
बोल सीताबाई ग सईबाई ग बाई, हळद कोणच्याची पडू बाय पडू ग पडू बाय पडू.
बोल सीताबाई ग सईबाई ग बाई, हळद कोणच्याची पडू बाय पडू ग पडू बाय पडू.
राम लक्ष्मण ग सईबाई ग बाई, दोन्ही सारखाले भाऊ बाई भाऊ ग भाऊ बाई भाऊ.
राम लक्ष्मण ग सईबाई ग बाई, दोन्ही सारखले भाऊ बाई भाऊ ग भाऊ बाई भाऊ.
बोल सीताबाई ग सईबाई ग बाई, हळद कोणच्याला लावू बाई लावू ग लावू बाई लावू.
बोल सीताबाई ग सईबाई ग बाई, हळद पंचाला लावू बाई लावू ग लावू बाई लावू.
राम लक्ष्मण ग सईबाई ग बाई, दोन्ही सारखाले बाण बाई बाण ग बाण बाई बाण.
राम लक्ष्मण ग सईबाई ग बाई, दोन्ही सारखाले बाण बाय बाण ग बाण बाय बाण.
बोल सीताबाई ग सईबाई ग बाई, कोणच्याचे देवान बाई वान ग वान बाई वान.
बोल सीताबाई ग सईबाई ग बाई, कोणच्याचे घेवान बाय वान ग वान बाय वान.
राम लक्ष्मण ग सईबाई ग बाई, दोन्ही सारखाले बंधू बाई बंधू ग बंधू बाई बंधू.
राम लक्ष्मण ग सईबाई ग बाई, दोही सारखले बंधू बाय बंधू ग बंधू बाय बंधू.
बोल सीताबाई ग सईबाई ग बाई, काकान कोणच्याला बांधू बाई बांधू ग बांधू बाई बांधू.
बोल सीताबाई ग सईबाई ग बाई, काकान कोणच्याला बांधू बाय बांधू ग बांधू बाय बांधू.
राम लक्ष्मण ग सईबाई ग बाई, दोन्ही सारखाले बाळ बाई बाळ ग बाळ बाई बाळ.
राम लक्ष्मण ग सईबाई ग बाई, द्वै सारखाले बाळ बाय बाळ ग बाळ बाय बाळ.
बोल सीताबाई ग सईबाई ग बाई, कोणच्याला घालू माळ बाई माळ ग माळ बाई माळ.
बोल सीताबाई ग सईबाई ग बाई, कोणच्याला घालू माळ घालू माळ ग माळ घालू माळ.
जनक दशरथ ग सईबाई ग बाई, दोघ जण यैवती यैवती गवती यैवती.
जनक दशरथ ग सईबाई ग बाई, दोघ जण यैवती यैवती गवती यैवती.
सीता जनकाची ग सईबाई ग बाई, राम परणून नेती बाई नेती ग नेती बाई नेता.
सीता जनकाची ग सईबाई ग बाई, राम पर अनुन नेती बाई नेती ग नेती बाई नेती.
जनक दशरथ ग सईबाई ग बाई, दोघ जण येई झाले येई झाले ग झाले येई झाले.
जनक दशरथ ग सईबाई ग बाई, दोघ जण यै झाले यै झाले ग झाले यै झाले.
सीता जनकाची ग सईबाई ग बाई, राम परणून गेले बाई गेले ग गेले बाई गेल्या.
सीता जनकाची ग सईबाई ग बाई, राम परनुन गेले बाय गेले ग गेले बाय गेले.
अयोध्या नगरात ग सईबाई ग बाई, वरमाया आरू आरी आरू आरी गारी आरू आरी.
अयोध्या नगरात ग सईबाई ग बाई, वरमाया हरु हरी हरु हरी ग हरी हरु हरी.
नंद यशोदा ग सईबाई ग बाई, बांग कौशल्याचा भरी बाई भरी ग भरी बाई भरी.
नंद यशोदा ग सईबाई ग बाई, बांग कौशल्याचा भरी बाई भरी ग भरी बाई भरी.
अयोध्या नगरात ग सईबाई ग बाई, वरमायाची झाली दाटी बाई दाटी ग दाटी बाई दाटी.
अयोध्या नगरात ग सईबाई ग बाई, वरमायाची झाली दाटी बाई दाटी ग दाटी बाई दाटी.
नंद यशोदा ग सईबाई ग बाई, कौशल्याची बरी वटी बाई वटी ग वटी बाई वटी.
नंद कौशल्या ग सईबाई ग बाई, यशोदाची बरी वटी बाई वटी ग वटी बाई वटी.